नमस्कार, राम राम. आज आहे सर्वपित्र अमावस्या आणि आम्ही ठेवतो आमच्या बाबांना पान. तर पानासाठी इथे मी पत्रावळीमध्ये मी पहिले आलूवडी, आणखीन मिरचीचा ठेचा वाढून घेतला आहे. अगदी छान खमंग आणि टेस्टी झाला होता मिरचीचा ठेचा. नेहमी माझी मम्मीच करते. त्याच्यासोबत इथे कारल्याची भाजी, आवडत नाही पण खावी लागते कारल्याची भाजी. थोडीशी कारल्याची भाजी घेऊया. आणखीन अजून केली होती माझ्या मम्मीने भेंडीची भाजीसुद्धा केली होती. भेंडीची भाजी माय फेवरेट ऑल टाईम. छानपैकी एक थोडीशी अजून घेते का, घेऊन टाकते चला. भेंडीची भाजी आणि त्याच्यासोबत केली होती छान अगदी मस्त केली होती माझ्या मम्मीनी राजमाची भाजी. बाई मस्तपैकी राजमाची अशी मसालेवाली, बघू शकता तुम्ही रंग किती खुलून आलाय. राजमाची भाजी, त्याच्यासोबत आम्ही इथे केली आहे मिक्स भाजी, जी की असतेच मॅन्डेटरी असावीच, मिक्स भाज्या खाव्या छानपैकी. आणि ही भाजी ना आजच्या दिवशी खूप टेस्टी होते. तर ही मिक्स भाजी सगळं खूपच काय आहे याच्यामध्ये आता मला नाही माहिती, पण आहे. मिक्स भाजी पण केली होती, तोंडली, तुरी आणि गाजर आणि खूप खूप भाज्या मिक्स आहेत, मिक्स मिक्स भाजी, पापड, कुरड्या. त्याच्यासोबत आम्ही केला होता वरण भात, आणखीन वडे. ॲक्च्युली आम वडील खूप लहान असतानाच बाबा वारल्यामुळे बाबांचा एकही फोटो नाही आहे. त्याचंच वाईट वाटतं कधी कधी, पण हरकत नाही. बाबा आमच्या मनात आणि आमच्यावरती खूप प्रेम केलं असतं जर का ते आज असते तर आमच्यासोबत. ठीक आहे, पुढच्या वर्षी काहीतरी नवीन नवीन पदार्थ आम्ही ॲड करत राहू. त्याच्यासोबत वरण भात केलेला आहे आणि थोडंसं तूप टाकून घेऊया मस्तपैकी. तूप जेव्हा मेल्ट होतं ना तेव्हा एक नंबर लागतं बाई. सगळं झालं आहे वाढून, काहीतरी राहिलं आहे. हां हां वडे केलेत छानपैकी, वडे तळून केलेत. काकडीचे तवशाचे वडे असतात आमच्याकडे, ते वडे झाल्यात. ताट झालेलं आहे रेडी. मस्तपैकी बाबांना वाढूया. मी सुद्धा जेवून घेते, तुम्ही सुद्धा जेवा, खा पिया आणि मस्त राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.